Shirur तालुक्यातील जातेगाव बुद्रुक येथील खासगी साखर कारखाना व्यंकटेश कृपा हा बेकायदेशीर चालू असून शासनाच्या अनेक विभागांच्या नियम व अटींचा भंग कारखाना तसेच कारखान्याचे मालक, संचालक व नातेवाईकांनी केला असून या कारखान्यावर व दोषींवर कारवाईची मागणी भाजप पुणे जिल्हा उद्योग आघाडीचे अध्यक्ष संजय पाचंगे यांनी शिक्रापूर येथे शुक्रवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी पाचंगे म्हणाले की माझ्याकडे याविषयीचे सर्व पुरावे असून प्रशासनाने कारखान्यावर पंधरा दिवसात जर कारवाई केली नाही तर उपोषणाला बसणार आहे. यावेळी त्यांच्यासोबत भाजप तालुका सरचिटणीस पंडाभाऊ गायकवाड, भाजप ओबीसी सेलचे पुणे जिल्हा चिटणीस नवनाथ भुजबळ, तळेगावचे ऋषिकेश भुजबळ व वडगाव रासाईचे ठकसेन ढवळे उपस्थित होते. मात्र कारखान्याचे अध्यक्ष संदीप तौर यांच्याशी दूरध्वनी करून संपर्क साधला असता त्यांनी संजय पाचंगे यांनी केलेल्या सर्व आरोपांचं खंडन केलंय. तसेच सर्व विभागांकडे संबंधितांची चौकशी करावी असेही त्यांनी सांगितलंय. संजय पाचंगे यांनी आणखी कोणते मुद्दे मांडलेत याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आज आपण अ, शिक्रापूर या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहात. अ, व्यंकटेश कृपा शुगर फॅक्टरीबद्दल आपण जी माहिती दिली आता, तर अ, नेमके काय काय दोषारोप तुम्ही अ, सादर करताय?
व्यंकटेश शुगर मिल्स लिमिटेड हा कारखाना आमदार अशोकबापू पवार यांचा आहे. हे या राज्याचे विरोधी पक्षनेते आणि माजी उपमुख्यमंत्री आणि त्यांचेच नेते अजितदादा पवार यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलेले आहे. या कारखान्याच्या दोन हजार सात साली बिगर शेती आणि बांधकाम परवानगी महसूल विभागाकडून दिली, परंतु दोन हजार सात ते दोन हजार तेरा या कालामध्ये ग्रामपंचायत जातेगाव यांनी त्याची करवसुलीच केली नाही. हे कागदपत्रावरून जे ग्रामपंचायतीने आम्हाला कागद दिले त्याच्यावरून दिसतं. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली पुन्हा चौऱ्याण्णव हजार दोनशे चाळीस, सुरुवातीला आठ हजार सहाशे आणि नंतर चौऱ्याण्णव हजार दोनशे चाळीस क्षेत्रासाठी बिगर शेती केली. त्याचाही आजपर्यंत कर ग्रामपंचायतीने वसूल केला नाही हे कागदोपत्रावरून दिसतं. या संदर्भात आम्ही गट विकास अधिकाऱ्यांच्या तक्रार केली तर त्यांनी लिहून दिलं आम्हाला की इथं कुठलीही करचोरी झालेली नाही, परंतु कागदपत्रावरून तर ती करचोरी झालेली दिसते. कारण दोन हजार तेरा साली ग्रामपंचायतने त्या कारखान्याची नोंद केली, त्या ठिकाणी बांधकाम क्षेत्रही कमी दाखवलं. हा एक मुद्दा झाला. दुसरं, ज्या टायमाला बिगर शेतीची परवानगी दिली त्या टायमाला त्या क्षेत्राच्या पन्नास टक्के क्षेत्रावर वृक्ष लागवड केली तर वीस टक्के क्षेत्रावर तुम्हाला औद्योगिक त्या क्षेत्राचा वापर करता येईल, अशी आठ महसूल विभागाने घातलेली होती, टाउन प्लॅनिंगली घातली होती. त्याचा कुठेही अंमलबजावणी झाली नाही. पन्नास टक्के क्षेत्रावर लागवड वृक्ष लागवड झालीच नाही. परंतु गुगल नकाशात जर पाहिले तर शंभर टक्के त्या क्षेत्राचा वापर हा औद्योगिकसाठी होतोय, म्हणजे ती शर्तभंग झालेली आहे, तो काय कारखाना बेकायदेशीर चाललेला आहे. या ठिकाणी मग आयुक्तांचा गाळप परवाना, प्रदूषण नियंत्रण मंडळाचं नाही हरकत प्रमाणपत्र ही बेकायदेशीर ठरते. सगळ्यात गंभीर मुद्दा पी एम आर डी मात्र एरवी जवळजवळ सव्वा लाख लोकांना बेकायदेशीर बांधकाम म्हणून नोटिसा काढते, याच्यात राहती घर आहे आणि इथं मात्र पी एम आर डी या कारखान्याला कुठली नोटीस काढत नाही, कुठली कारवाई करत नाही. आमचं म्हणणं असं आहे, कायदा हा सर्वांना सारखाच पाहिजे. या ठिकाणी आमदार अशोक बापू पवार या कारखान्याचे मालक, त्यांच्या सुविधा पत्नी सुजाता भाभी पवार हे जिल्हा परिषद सदस्य यांच्या या दडपणामुळं किंवा त्यांनी दबाव आणून हे करचोरी असेल किंवा बेकायदेशीर कारखाना चालू असताना सुद्धा त्यावर आक्षेप घ्यायचा नाही किंवा ते बंद करायचं नाही, हे कृत्य केल्याचं या ठिकाणी दिसतं. अलीकडच्या काळामध्ये शिरूर तालुक्यात महसूल विभाग किंवा अन्य अधिकारी असतील मोठ्या प्रमाणात लाच घेताना आढळतात. मग याही प्रकरणामध्ये अधिकारी जर कारवाई करत नसेल तर यात पैशाची देवाणघेवाण झाली का, हाही फार गंभीर मुद्दा आहे. कोट्यवधी रुपयाची ग्रामपंचायत करचोरी, बेकायदेशीर कारखाना सुरू आहे, याच्यात शेतकऱ्यांचंही फार मोठं नुकसान होत आहे. कारण जर अचानक या कारखान्याने गाळप केलं आणि पैसे न जाता ते बंद केलं आणि निघून गेला, कारण हा कारखाना कागदोपत्री अशोक पवार यांचे मेवणे संदीप तोरे यांच्या नावावर आहे, पकडणार कोणाला तुम्ही? आणि कायदा जर सर्वांना सा सारखा असेल तर आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील यांच्यासाठी वेगळा का? आणि म्हणून आमची मागणी आहे, जसं तुम्ही पी एम आर डीने बेकायदेशीर बांधकामं झाली ती पाडलं पाडल्यात, हेही पाडावं. प्रदूषण नियंत्रण मंडळाने त्यांची परवानगी रद्द करावी, महसूल विभागाने शर्तभंग झाली म्हणून ती शर्त रद्द करून त्या ठिकाणी कारखान्यावर कारवाई करावी आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाने जे काही आजूबाजूला प्रदूषण केलेलं आहे किंवा बेकायदेशीर त्या ठिकाणी त्यांचे काही स्वच्छतेचे प्रकल्प उभ उभारले असतील त्या अनुषंगाने लाईट पाणी बंद करावी आणि ग्रामपंचायतने कर चोरी झाली म्हणून ताबडतोब त्या कारखान्याला त्या ठिकाणी टाळे ठोकावे आणि संपूर्ण कर आणि त्याच्यावर पाच टक्के व्याजाने ती रक्कम वसूल करावी. या संदर्भात आम्ही राज्य सरकारशी पत्रव्यवहार करून चौकशी करून कारवाई करण्याची त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
यानंतर तुमच्या आंदोलनाची रणनीती काय असणार आहे?
आता आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिले की हे सगळं बेकायदेशीर चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी एक औद्योगिक उत्पादन चालू आहे. तो सा खाजगी साखर कारखाना असला तरी त्याची नोंदणी कंपनी कायद्यात झालेली दिसते. त्याचं उल्लंघन होत असल्यामुळं तो का ताबडतोब बंद झाला पाहिजे. पंधरा दिवसात जर या सगळ्या विभागांनी कारवाई नाही केली तर पंधरा दिवसानंतर आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. वेळ प्रसंगी कायदा हातात घेण्याची सुद्धा वेळ आली तर त्या ठिकाणी आम्हाला ते करणे भाग पडणार आहे. म्हणून सर्व विभागांना, मग महसूल विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, महसूल विभाग असेल, यांनी पंधरा दिवसात आपापली जबाबदारी पार पाडावी, नसेल तर आम्हाला रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही. आणि मी आमदारांना या माध्यमातून आवाहन करतो, तुम्ही इतरांना कायदा शिकवता, अगदी प्रदूषणाच्या काही रांजणगाव एम I D सीमध्ये थोडंफार प्रदूषण होतं तर यांनी विधानसभेत हक्कभंग आपला तारांकित प्रश्न आणलेला आहे.
आपण.
मग एवढं मोठं तुमचंच प्रदूषण होतं किंवा तुम्हीच बेकायदेशीर तर तुम्ही स्वतःच बंद करा ना ते युनिट.